काम है मेरे अंगने में
तुम्हारा क्या काम?
पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला? आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा? मेरे
अंगने में तुम्हारा क्या काम है?
तुम्हारा क्या काम है? जो है नाम वाला वही तो बदनाम है. जो है अंगने में तुम्हारा क्या काम है?
मला ऐका रे, ऐका 2 मिनिटं, ऐक ए, 2 मिनिटं. तू गाणं मला तुझ्या घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव.
तुम्ही महाराष्ट्रात
तू तुझं गाणं घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव आणि नाचून दाखवा. मला नाचून दाखवा, नाचून दाखवा.
गैरवर्तणूक करायचं नाही म्हटलं ना.
तुम्ही ऐका ना, महाराजांना बोलवा.
गैरवर्तणूक करायचं नाही बोललो ना.
महाराजांच्या इथं आहात ना.
नाही, नाही, मी काय बोललो? जरा ऐका जरा.
साहेब सांगताय, ऐका ना 2 मिनिटं.
मयूर. ऐका, मी काय बोललो? आपण महाराजांची इथं आपण त्यांचा अवमान नाही करायचं बोललो ना.
आपल्या शोभतं काय?
हा? महाराजांच्या इथं अजिबात वंगण काम होतं का?
हे गाणं पाठांशिवाय बोलतो का हा? ही हिंमत कशी होते यांची? ही हिंमत होताच का नाही महाराजांबद्दल?
आपण महाराजांच्या पायाशी उभे आहोत. सगळ्यांनी भान ठेवा. लोक आपल्याला उद्या ह्यांना हसतायत, उद्या आपल्याला हसतील, लक्षात ठेवा.
नाही नाही, हसण्याचा विषय आपल्याला कोण हसणार आहे? आमच्या भावना प्रखर आहेत, भावना तीव्र तीव्र आहेत आमच्या, लक्षात घ्या.
तुमचं म्हणणं असं आपण गुन्हा दाखल करूया.
इंस्टाला व्हिडिओ कशी टाकली तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
एकाएकाने बोला, बोला.
तुम्ही ऐका, तुम्ही सुरुवात चांगली केली. तुम्ही काय म्हणालात? आम्ही पर्पजली केलं नाही. म्हणजे तुम्हाला लहानपणापासून हे शिकवलंय का? नाही शिकवलं ना. मग पर्पजली नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही?
महाराजांचा अनावरणाचा कार्यक्रम होता.
एक मिनिट. तुमचं एक मिनिट.
त्याच्यात स्वागतामध्ये
तुमचं बोलून झालं की नाही? आम्ही म्हणायचं, आम्ही ऐकलं की नाही? तुम्ही सुरुवात चांगली केली. एकदम म्हणून झालं, ठीक आहे, केलं नाही म्हणून. यांचा ॲटिट्यूड कसा होता? तुम्ही त्या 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 बत्तीवर तिथे काय केलं ना, तेव्हा तुम्हीही नाचत होतात आणि परत त्यांनी त्या होळीवरती आणखीन केलं ना, हे आणखी त्याच्यापेक्षा मोठं आहे. म्हणजे हे पर्पज नाही, म्हणजे तुम्ही काय पर्पज नाही म्हणजे कसं म्हणू शकता तुम्ही?
हा, नाही नाही, बोलू दे, बोलू दे, बोलायचं आहे.
हे पर्पज नाही का? हे पर्पज नाही तुमचं हे.
नाही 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 नाही.
हे गाणं बोलतो का?
नाही.
ही हिंमत कशी होते यांची? ही हिंमत होताच का नाही महाराजांबद्दल?
आपण महाराजांच्या पायाशी उभे आहोत. सगळ्यांनी भान ठेवा. लोक आपल्याला उद्या ह्यांना हसतायत, उद्या आपल्याला हसतील, लक्षात ठेवा.
नाही नाही, हसण्याचा विषय आपल्याला कोण हसणार आहे? आमच्या भावना प्रखर आहेत, भावना तीव्र तीव्र आहेत आमच्या, लक्षात घ्या.
तुमचं म्हणणं असं आपण गुन्हा दाखल करूया.
इंस्टाला व्हिडिओ कशी टाकली तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
एकाएकाने बोला, बोला.
तुम्ही ऐका, तुम्ही सुरुवात चांगली केली. तुम्ही काय म्हणालात? आम्ही पर्पजली केलं नाही. म्हणजे तुम्हाला लहानपणापासून हे शिकवलंय का? नाही शिकवलं ना. मग पर्पजली नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही?
महाराजांचा अनावरणाचा कार्यक्रम होता.
एक मिनिट. तुमचं एक मिनिट.
त्याच्यात स्वागतामध्ये
तुमचं बोलून झालं की नाही? आम्ही ऐकलं की नाही? तुम्ही सुरुवात चांगली केली. एकदम म्हणून झालं, ठीक आहे, केलं नाही म्हणून. यांचा ॲटिट्यूड कसा होता? तुम्ही त्या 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 बत्तीवर तिथे काय केलं ना, तेव्हा तुम्हीही नाचत होतात आणि परत त्यांनी त्या होळीवरती आणखीन केलं ना, हे आणखी त्याच्यापेक्षा मोठं आहे. म्हणजे हे पर्पज नाही, म्हणजे तुम्ही काय पर्पज नाही म्हणजे कसं म्हणू शकता तुम्ही?
हा, नाही नाही, बोलू दे, बोलू दे, बोलायचं आहे.
हे पर्पज नाही का? हे पर्पज नाही तुमचं हे.
नाही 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 नाही.
हे राकेश, जरा ऐक. मी पत्र वाचून दाखव, जरा शांत राहा.
त्यांना वाचून दाखवू दे.
त्यांना सांगतोय. जरा शांत राहा तुम्ही. परत तो 10-10 वेळा सांगायला जाऊ नका. शिवाजी महाराज छत्राखाली उभे राहून आपण ही नालायकी करतोय काय?
काहीतरी ठेवा.
बस बस बस. मी काय बोलतो, थांबा जरा एक मिनिट.
बाहेर पडतात या. लक्षात ठेव.
ऐकायची आवश्यकताच नाही, काय गरज नाही त्यांचं ऐकायची.
महाराजांपुढे माफी मागणं किंवा त्याच्या समोर नतमस्तक होणं हे काय यांना काय लाजिरवाणी गोष्ट नाही आहे.
अरे, काय बोलतोस तू? बाहेर घ्यायला माफी माझी लाजीरवाणी नाही.
बरं, बरं.
छत्रपती शिवाजी महाराज की
त्यांनी माफी मागू दे, ती व्हिडिओ घ्या तुम्ही.
घेतो घेतो, जोरात बोल.
थांबा थांबा, एक मिनिट.
ऐका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
काय गाणं बोलतो ना, आवाज आण जोरात. आता आवाज जोरात येऊ दे.
आवाज जोरात येऊ दे आवाज. महाराज, मला माफी.
खाली वागा.
अरे केला नाही बाबा, होत केला नाही.
बाजूला. हा. ए, ऐका रे. ए, ऐका. ए, थांब. ए, ऐका ए. हा, बोल.
जे काल व्हिडिओमध्ये अजाणतेपणे चुकी झालेली आहे, महाराजांकडे नतमस्तक होत मी त्या चुकीसाठी नतमस्तक होत आहे. महाराजांनी आम्हाला क्षमा करावी हीच माझी विनंती असेल.
काय हा?
जाणून बघून झाल्यावर 10 वेळा महाराजांना बोलतो.
छत्रपती
शिवाजी महाराज की.
राकेश, राकेश.
माझं म्हणणं ऐकून घे. तुम्ही बोलवले, मी आलो, आम्ही आलो ना लगेच.
तुम्ही त्यांचं ऐकून घ्या ना.
आले ना, ते बोलून आले ना, ऐकूया. थांबा, आपल्याला बोलायचं, सगळ्यांना बोलायचं.
आणि बरं, हे काय गाणं आहे ना, लिहिणं का हे काय आपलं काम नाही आहे, बरोबर आहे ना?
सगळ्यांना बोलायचं.
कुठेतरी कधीतरी आहे ना आपल्या कानावर पडलेलं असेल आणि ते त्या ह्याच्यामध्ये ओघा ओघाने आलं असेल, बरोबर आहे. पण ते चूक आहे, पण ते चूक आहे. आणि आमचं पण कर्तव्य होतं की ते तिथं थांबवलं पाहिजे होतं किंवा त्याचं व्हिडिओ शूटिंग कोण कुठल्या पर्पजनी करतोय का काय करतोय हे पण आपलं ओळखायला पाहिजे होतं.
ऐका, थांब. एक एक मिनिट ऐक ना. तुम्ही का वेगळ्या गाणं गाणं फॉरवर्ड कसं केलं? तुम्ही म्हणायची हिंमत कशी झाली मग? महाराष्ट्रात राहतो ना, महाराष्ट्रात राहतो की नाही महाराष्ट्रात?
थांबवलं पाहिजे होतं. अरे हे कारण त्यावेळेला मला पण स्ट्राईक झालं, म्हटलं आहे ना आपल्या महाराजांचा एकेरी उल्लेख.